नारायण पाटील, खादरवाडी. मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मला परवा शनिवारी चावडीमध्ये जावेद यांनी मारलेला आहे आणि मी जावेदला पेन्शनही करायला दिलं होतं, सर्कलची सही वगैरे घ्यायला. तर त्या जावेदनं मला त्या फायली 2-3 महिने झाले दिले नाहीत, सर्कलची सही करून घेतो म्हणून. तो आमच्याकडून 1500 2000 अशी अपेक्षा करतो. तो एक एक पेन्शनला 1500 मागतो आहे आणि संध्या सुरक्षा पेन्शन ही 1000 झालेली आहे आणि त्याच्यासाठी मला 1500 द्या म्हणतो आहे तो, एक पेन्शनला सगळं करून देतो. आणि माझ्या फायली फार घेतलेल्या आहेत त्यानं. आणि आप्पाजी येळूरकर खादरवाडीचे एक ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांनी पण त्यांच्याकडनं फार पेन्शन्या करून घेतले आणि त्यांच्यासुद्धा त्या 1500प्रमाणे त्यांना बऱ्याच पेन्शन्या करून त्यानं घेतला, थोड्या दिला पण आणि काही पेन्शन्या सह्या करून दिलाच नाही. खादरवाडीचे ग्रामपंचायत सदस्य पिरणवाडीचे खादरवाडी गावातील आप्पाजी लुम्माना येळूरकर ह्यांनी पेन्शनी ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत सह्या करून घेण्यासाठी, संध्या सुरक्षा, विधवा पेन्शन. आणि आप्पाजी येळूरकर यांनी खादरवाडी गावामध्ये 40 ते 50 पेन्शने आपल्या स्वतःच्या वार्डामधील फ्रीमध्ये करून दिलेले आहेत आपल्या खर्चानं. मग तो खर्च जावेदला दिलेला आहेत त्यांनी. आणि त्याच्या अगोदर त्यांनी त्या फायली घेतल्या, त्या दिलेल्या नाहीत. आणि मी एक उद्यमबागमध्ये लेबर जे ऑफिस आहे त्या लेबर ऑफिसमध्ये कामगार कार्ड बनवून देतो मी. कामगारांची कामावरनं जाऊन वडर लोकांची सगळ्या लोकांची कामगार कार्ड बनवतो. त्या कामगार कार्डवर जे काय मिळतं आहे बेनिफिट ते त्यांना मिळवून देतो. असा मी एक सोशल वर्कर आहे. आणि अशा माणसाला त्यानं मला जावेदनं पळवापळवी करून 3 महिने त्रास दिलेला आहे, फायली दिलेल्या नाहीत, पैसे घेतला आहे, सह्या करून देतो सर्कलच्या म्हणून, आणि सर्कलच्या सह्या केलेल्या नाहीत. आणि एक दिवस फायली हातामध्ये घेऊन फाडायला बघितला होता तो ह्या एक महिन्याच्या पाठीमागं फायली, आणि दादागिरीहून माझा हात पिरगळला आणि फायली सकट पिरगळला. आणि परवा शनिवारी मला शनिवारी ये म्हटला तो, मग शनिवारी गेलो होतो. त्या दिवशी 7 वाजता संध्याकाळी त्यांना चावडीच्या बाहेर लाताबुक्क्याने मारला तो मला. मी मुद्दाम त्याला माझा हिसका दाखवलो नाही, का तर सहनशीलतेनं गेलो मी, माझ्या फायली आहेत आणि एकदमच दंगा केलेलं बरं नव्हे म्हणून. त्याच्यानंतर मी अभय पाटीलच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलेलो आहे आणि त्याच्यानंतर बेनके साहेब पण आज भेटले. परत मी अभय पाटीलच्या ऑफिसमध्ये आजसुद्धा गेलो होतो. मग त्यांनी आज मला बोलवले होते. मग आता अभय पाटील साहेब DC ऑफिसमध्ये मिटिंगला गेले होते. मग त्याच वेळेला तिथं बेनके साहेब गेले होते. मग ते पण बेनके साहेब मला भेटले. मग हे जे माणसं आहेत बिनपगारी ही असा मला मारतात, त्रास देतात सोशल वर्करना आणि त्रास देतात. मग हा कोण आहे तिथला, हा DC आहे का कोण आहे हा माणूस जावेद, हे मला विविध संघटनांनी जरा सांगायचं आहे आणि त्याला जरा त्याच्यावर ॲक्शन घ्यायची आहे. आणि तो कोण आहे पैसे.